नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पांढरीची काठी, त्याचं काय महत्त्व आहे? पांढरीची काठी ही खूप दुर्मिळ अशी वनस्पती आहे. ही वनस्पती मुख्यतः कोकण भागातील जंगलांमध्ये आढळते. पांढरीच्या काठीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या वनस्पतीचे लाकूड तळाशी बुडते. हे विज्ञानाला पण एक आव्हानच आहे. पांढरीची काठी नेहमी सोबत ठेवल्यास साप, विंचू, हिंसक पशु, पक्षी, प्राणी यांच्यापासून मानवाचं संरक्षण होतं. पांढरीची काठी शत्रूपासून संरक्षणासाठी सोबत ठेवावी. पूर्वी तप साधनेसाठी बसताना ऋषीमुनी आपल्या भोवती या पांढऱ्या काठीचं कुंपण करत असे, त्यामुळे त्यांचे हिंसक प्राण्यांपासून संरक्षण होत असे. आणि आता कलियुगात याच हिंस्र पशूंवर अतिक्रमण झाल्यामुळे ती प्रवृत्ती मानवामध्ये आली आहे. म्हणून आता प्रत्येकाने पांढरीची काठी सोबत ठेवणे गरजेचे झाले आहे, असे परमपूज्य गुरुमाऊली नेहमीच आपल्या हितगुजामधून सांगत असतात. महिला भगिनींनी तर आपल्या स्वसंरक्षणासाठी नेहमीच पांढरीची काठी सोबत ठेवावी. पांढरीची काठी आपल्या घराला संरक्षण म्हणून पण आपण बांधू शकतो. पाळीव प्राण्यांना, पशूंना संरक्षण म्हणून गळ्यात ही काठी बांधावी, म्हणजे बाहेरील रोडवरील हिंसक प्राणी पाळीव प्राण्यांवर हमला करणार नाही. पांढरीची काठी ही वनस्पती देवाने मनुष्याला दिलेली एक देणच आहे. पांढरीच्या काठीत खूप सामर्थ्य आहे, हिंसक प्राण्यांच्या पासून वाचवते. ही पांढरीची काठी म्हणून प्रत्येकाने आपल्या जवळ ठेवावी असे गुरुमाऊली नेहमी सांगत असतात. पांढरीची काठी प्रवासाला जाताना, बाहेर जाताना नेहमी आपल्या जवळ ठेवावी. आणि ही काठी आपल्याला कुठे मिळते तर दिंडोरी प्रणित केंद्रात, स्वामींच्या मंदिरात केंद्रात ही काठी ओरिजिनल मिळू शकते. त्यामुळे प्रत्येकाने ही आपल्या जवळ ठेवावी. तरी तुम्हाला माहिती माझी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.